बॉलिवूडचा दिवंगत अभिनेता सुशांत सिंह राजपूतची मॅनेजर दिशा सालियनचा 8 जून 2020 रोजी संशयास्पद मृत्यू झाला होता. या प्रकरणाचा तपास मुंबई पोलिसांनी करून यात काहीही संशयास्पद नसल्याचं त्यांनी आपल्या चौकशी अहवालात म्हटलं होतं. मात्र आता दिशा सालियनचे वडील सतीश सालियन यांनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेऊन या प्रकरणाची पुन्हा नव्याने चौकशी करण्याची मागणी केली आहे. दिशा सालियनच्या मृत्यूमागचं खरं कारण राजकारणामुळे दाबलं गेलं, त्यामुळे शिवसेनेचे नेते आदित्य ठाकरे यांच्यावर FIR दाखल करून CBIकडून चौकशी केली जावी अशी मागणी सतीश सालियन यांनी केली आहे. दिशाच्या वडिलांकडून हा आरोप केला जात असतानाच 2020 साली त्यांनी मुंबई पोलिसांना लिहिलेलं एक पत्र आता चर्चेत आलं आहे. या पत्रात नेमकं काय म्हटलंय याविषयी जाणून घेऊयात. 2020मध्ये सतीश सालियन यांनी मालवणी विभागाचे अतिरिक्त पोलीस आयुक्त दिलीप यादव यांना एक पत्र लिहिलं होतं. त्यामध्ये माध्यमांनी ज्या प्रकारे दिशा सालियनबद्दल बातम्या चालवल्या होत्या त्याबद्दल त्यांनी नाराजी व्यक्त केली होती. माध्यमांनी अफवांना बातम्या बनवल्या असून दिशा सालियनच्या मृत्यूचा संबंध अभिनेता सुशांत सिंह राजपूतच्या मृत्यूशी जोडला असा आरोप त्यांनी या पत्रात केला होता. पोलिसांना लिहिलेल्या पत्रात सतीश सालियन यांनी पत्रकार आणि माध्यमांवर खोट्या बातम्या दिल्याप्रकरणी कारवाई करण्याची मागणी देखील केली होती. तसंच बलात्कार, खून प्रकरणातील बातम्या खोट्या असल्याचंही त्यांनी म्हटलं होतं. माध्यमांनी दिलेल्या बातम्या आणि सुशांत सिंह राजपूतच्या चाहत्यांनी सोशल मीडियावर चालवलेली मोहीम आमच्या कुटुंबाचा छळ करणारी आहे. माध्यमातील काही पत्रकार त्यांची मूळ ओळख लपवून आमच्या घरी येतात आणि दिशा सालियनच्या मृत्यूबाबत मुलाखत घेण्याचा प्रयत्न करतात. जे घडलंच नाही त्याबाबत कंड्या पिकवून बातम्या दिल्या जात आहेत. त्यामुळे आमच्या कुटुंबियांना मनस्ताप होत आहे, असा आरोप सतीश सालियन यांनी या पत्रात केला होता. दरम्यान या प्रकरणाची पुन्हा नव्याने चौकशी करावी अशी मागणी करताना दिशाच्या वडिलांनी आदित्य ठाकरे आणि काही सेलिब्रिटींची नावं घेतली असली तरी 2020मध्ये त्यांनी दिशा सालियनचा कोणत्याही राजकारण्याशी किंवा अभिनेत्यांशी संबंध नाही असं म्हटलं होतं. दिशा सालियनचा संबंध एका मोठ्या राजकीय नेत्याशी जोडला जात आहे. एका पार्टीत हे लोक एकत्र आल्याचं म्हटलं गेलं, तिथे बलात्कार, खून झाल्याच्या अफवा पसरवल्या जात आहेत. या अफवा वृत्तवाहिन्यांसाठी महत्त्वाच्या असतील, पण त्याचा वास्तवाशी संबंध नाही असं सतीश सालियन म्हणाले होते. सतीश सालियन यांनी आपल्या तक्रारीत असंही नमूद केलं होतं की अफवा पसरवून दिशा सालियन आणि आमच्या कुटुंबाला बदनाम केलं जात आहे. काही लोकांनी स्वतःच्या लाभासाठी आमच्या कुटुंबाचा बळी दिला आहे. याचा परिणाम आमच्या मानसिक स्थितीवर होत आहे. मुंबई पोलिसांवर आमचा विश्वास असून त्यांनी केलेल्या तपासावर आम्ही समाधानी आहोत असं सतीश सालियन यांनी आधी म्हटलं होतं. आणि आता त्यांनी या प्रकरणाची नव्याने चौकशी करावी अशी मागणी करत दिशाची हत्या झाली होती असा आरोप केला आहे आणि याचे पडसाद राज्याच्या राजकीय वर्तुळात देखील पाहायला मिळत आहेत. या प्रकरणातील अधिक अपडेट्स जाणून घेण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Loksatta live.